तर मंडळी आम्ही पोहोचलेलो आहे बस स्टँडला बेळगावच्या. सोहम पाटील आलेले आहेत आणि आता मखाण्याची खीर बनवणार आहेत. आम्ही नसताना ते बनवून खातात, ते आम्हाला दाखवणार आहेत ते मातोश्रींना आपल्या. आणि आणि आमची ही कोथिंबीर बघा, पहिला किती दिवस झाले, दोन तिसरा का चौथा दिवस आहे ना सुमो कोथिंबीरीला, बघ कशी फुलले पण, असं वाटते ते झाड उगवलं आहे आम्ही कोथिंबीरीचं.
हम्म. होय.
असं ग्लासमध्ये की नाही पाणी घालून त्याच्या दांड्या त्याच्यामध्ये कट करून ठेवल्यात आणि मग टिकलेले आहे ते. आणि मखाण्याची खीर बनवण्यासाठी हे आहेत मखाने, हे आहेत ड्रायफ्रूट्स आणि घेतले तूप, थोडीशी साखर लागेल आणि हे दूध आहे. पळी आहे की तिथंच
तू कशात नाही घेऊ पळी नाही.
पळी नेते ना त्या, ह्या ह्या पळी नेते. आधी मखाने भाजून घेणार आहे, त्यासाठी ही छोटीशी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घालणार आहे तूप. एकट्या पुरतं बनव, मला काय नको आहे. अंदाज घाल की तू. हम्म, बस. आता हे भाजून घ्यायचे व्यवस्थित. आणि मखाण्याची खीर थिक करण्यासाठी सोम घालते ओट्स, जास्त नको घालू, थोडेच घाल. बस झाले. सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स आहेत, आता ते भाजून घ्यायचे ड्रायफ्रूट पण, मोडायची काही गरज नाही, भाज घाल त्याच्यासोबतच ते पण किशमिश.
आता हे मखाने थोडेसे बारीक करून घ्यायचे, थोडे ड्रायफ्रूट पण सगळं बारीक करायला टाकतो, म्हणजे थोडंसं दाट होते रे.
राहू दे ना. थोडेसे मखाने काढून ठेवायचे त्याच्यासाठी, ते खाताना लागायला पाहिजे जरा. सगळ्यात बारीक नाही करायचे, थोडेसे बारीक करायचे थिकनेस वगैरे द्यायसाठी. तर ते मखाने आणि ओट्स बारीक करून घेऊयात. हे याच्यात हे केलेले ड्रायफ्रूट्स आणि मखाने घालायचे, घालायचं
ड्रायफ्रूट्स घाल सगळं.
आणि जरासं पाणी घालूया आपण.
<laughs> दूध कमी आहे म्हणून घालायचं,
नाही, तसं पण जरासं पाणी पाहिजे पातळ करायसाठी. पावडर आपण ती मखाण्याची घालणार आहे ना.
ठीक होते ना मध्ये. आता खाली ठेवून कुटकी, मग खाली कपडा ठेवून कुटायचं असतंय. झालं एवढ्यात?
इलायची घातली थोडीशी कुटून आणि थोडंसं केसर घालायचं. अन्वेषणच आहे.
हां, अन्वेषण पामचं.
आणि आपण ही जी पावडर केलेली ना ती घालायची.
आता हे चांगलं उकळून घ्यायचं आणि मग आपली खीर तयार आहे. थोडीशी साखर घालायची
साखर घालायची याच्यात आपल्या चवीनुसार.
आणि अशी खीर उपवासाला प्रोटीनयुक्त. अशा प्रकारे मखाना ओट्स खीर तयार आहे. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आणि आज आहे संडे आणि संडे स्पेशल आहे आमच्याकडे आज ghavne. आणि अचानक मी ठरवलेलं आहे गावी जायचं, कारण की मला जायचं आहे पुण्याला, डॉलूकडे थोडं शाळेत तिच्या काम आहे त्याच्यामुळं. आणि म्हटलं सकाळ सकाळी आता असं तर आम्ही संडे आहे त्याच्यामुळे लेट उठलो आहे. आणि यांचा फोन आला की असं असा शाळेत जायचं आहे आणि बघ जातेस का, आणि एक दोन दिवसात तुला पुण्याला यायचं आहे, म्हणून म्हटलं आता जावं. आणि बघा सकाळी ghavne करायला घेतलेली आहेत आणि सोहमसाठी मग टिफिन म्हटलं करावा. टिफिन म्हणजे दुपारचं त्याला जेवण, तर आलू गोबीची भाजी आहे आणि इकडं ghavne केलेत मी. आणि सोहम गेलाय दूध आणायला, तुम्हाला दाखवते हा ghavne, थांबा.
आता काय नाश्ता करावा, घावनांचं सुचलं, म्हटलं थोडंसं पीठ मग घेतलेलं आहे, चहाच्या भांड्यातच घेतलं आहे पीठ. आणि ही आहे भाजी, सुकी भाजी केली, फ्लावर बटाटा. तर कांद्याने तेल लावलं तरी चालतंय, मी असं लावते कधी कधी. कधीतरी ना असं चिकटतात ghavne. तर ghavne बनवून झालेली आहेत आणि चहा पण केलाय मी आता. आणि शेजारच्या आजी आल्या होत्या, त्यांनी दिल्या चिवडा, त्यांना पण मग ghavne दिली. त्यांना काहीतरी दिलं, त्या म्हणतात की कशाला देते, आम्ही काही करत नाही. दोघंही राहतात ते आजी आजोबा. चला मंडळी, या चहा घ्यायला मस्त असे ghavne आणि चहा. इकडे कप नाही आहे तर वाट्यांमधून चहा थोडा जास्त केला आहे, कारण की आम्हाला घावनांच्या बरोबर पण नाश्त्याबरोबर खायचं आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे, आता बघू काय जायचं, कसं गावाला जायचं आहे, विचार तरी आहे. म्हणजे सोडू आता आम्ही इथंच बसतो. हे असं ठेवायचं खाली म्हणजे वाफ जाते. कुठं गॅस
पुन्हा भांडी
काय सहा आहे, तू बनवतोस काय?
कधीतरीच.
पीठ तर आहे तसंच आहे, एकदाच बनवलेलंस, एकदा टाकलेलंस ना.
ते निघालच नव्हतं एकदा बनवायला, चिकटून पुन्हा घ्यायला बसलेलं ते तव्याला. राहू दे.
त्या डब्यात पीठ आहे ना प्लास्टिकच्या, त्यातलं घे. आणि थोडंसं जाड करायचं म्हणजे येतात ghavne. तर एक नाही तवा लई तापला म्हणून थोडेसे अशी हे झालेत, पांढरी शुभ्र येतात ghavne.
मंडळी, तुम्हाला सांगायचं म्हणजे आज नेक्स्ट डे आहे. काल संडे होता, आज मंडे आहे. काल मी जाणार होते आणि काय झालं की म्हणजे म्हणजे अचानक की इतकं पोटात दुखायला लागलं आणि म्हटलं म्हणजे हा माझा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, हा महिन्याचा हे असेल ना तर असं होतंयच माझं. इतकं पोटात दुखलं ना काल की मग मी जायचंच कॅन्सल केलं. संध्याकाळ झाली, झोपून राहिले, मग गोळी बिळी घेतली आणि रात्री आराम केला थोडासा आणि आज थोडं बरं वाटतंय. तरी पण सगळं काम होईस तर बघा बारा वाजत आले आता, बाराला फक्त दहा मिनटं कमी आहेत आणि आता चाललेली आहे मी. सगळे तयार झाले, कपडे बिपडे धुतले, ते तिकडे वाळत बिळत घातले सगळे कपडे, सगळं काम केलं, सोहमला टिफिन केला सकाळी आणि आत्ता निघाले मी. आणि आता एवढं काय तयार व्हायचं मूड नव्हता, साडी बिडी घातली नाही, म्हटलं चला ड्रेसच घालूया, माहेरीच चाललो आहे असं पण. आणि आता चालले, बघू चला जाऊ. खूप वेळ होतोय कारण की काय होतंय, बेळगावला जायला आपल्याला तीन तास लागतात जवळपास, दोन अडीच तास तरी लागतात आणि ट्रॅफिक असेल तर थोडाफार वेळ लागतोच. आणि पुढं पण मग अजून बोगारवेसला जायचं आहे, बोगारवेसवरून आणि गावी जायचं आहे आणि तिथून आणि आमच्या घराकडे जायचं आहे. म्हणजे इतका वेळ लागतो ना, खूप अशी ब्रेक जर्नी होते इकडं जाताना, त्यामुळं थोडंसं वेळ होतोयच काही म्हटलं तरी. तरी पण जाऊया आता. सकाळपासून जायचं की नाही, आज पण म्हणत होते मी जायचं की नाही जायचं की नाही. सोमला सांगितलेलं की जमलं तर जाईल बाबा, नाही तर नाही. मग आता विचार केला असं तर रोजचंच आहे हे, असंच टाळलं जाते. म्हटलं जाऊन येऊया, आईला पण भेटून होईल. आणि चला मंडळी मग चला जाऊया बेळगावला आधी. येळगुडचे प्रोडक्ट मिळतात. कितीला आहे?
त्रेपन्न विजापूर रत्नागिरी मलकापूर आंबा साखरपा पाले हातखंबा रत्नागिरी जाणारी बस फलाट क्रमांक बारावर. स्टँड आवारातील two wheeler four wheeler stand आवारातील two wheeler four wheeler ताबडतोब वाहने बाहेर घेण्याची आहेत, गेटच्या बाहेर घ्यायची आहे.
तर कर्नाटक गाडी बेळगाव मिळालेली आहे आणि आता बघू किती निघते, कारण की इथं की नाही अर्ध्या तासाला गाड्या आहेत. आपल्या महाराष्ट्र गाड्या पण आहेत आणि बेळगावच्या पण आहेत. बेळगाव म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय, कारण की कोल्हापूरपेक्षा आम्हाला जास्त बेळगाव जवळचं आहे, कारण की आम्हाला सगळं काही काही खरेदी हे ते सगळं काही करायचं असेल सगळं बेळगावला. बेळगावला जायचं म्हणजे एक वेगळी मजा आहे. आता पोचलोय संकेश्वरला. गाडी होती भरलेली, आता खाली झाली आहे आणि संकेश्वरला आलोय. अजून बेळगाव यायला लांब वेळ आहे. तर एन एच फोर आहे, एन एच फोरला भरपूर काम चालू असल्यामुळं सगळा रोड असा खोदून ठेवलेला आहे. त्यामुळे की नाही इकडं खूप गाड्यांचा गाड्यांना वेळ लागतो जायला.
तर मंडळी आम्ही पोहोचलेलो आहे बस स्टँडला बेळगावच्या. बेळगावचं बस स्टँड आता खूप मोठं झालंय. तर मला बोगरवेसला जायसाठी गाडी पकडायची आहे आजरा, आजरा बेळगाव किंवा चंदगड पकडायची आहे. म्हणजे तिथून मला बोगारवेसला उतरता येईल आणि मग तिथून आमच्या गावाकडची गाडी ट्रॅव्हल्स असतात त्या पकडायला लागतील. तर चला पकडूया, बघूया मिळते का गाडी आता आहे का. खूप वर्षांनी आले, मागच्या वेळेला एकदा आलेले कोल्हापूरला आले ते तेव्हा, त्यानंतर आत्ता. खूप भूक लागली बाबा, काहीतरी घेऊया ज्यूस वगैरे. आणि इथं पुरोहितचं हे आहे, स्वीट मार्ट आहे, बघते काय आहे तिथं. बरंच काय का आहे. मी मिरिंडा घेतलाय पण महाग आहे इकडं. तहान लागले म्हणून घेतलंय, पण की नाही वीस रुपयाचा पंचवीस रुपयाला आहे. काय उगाच रेट लावायचं. चला आजरा बेळगाव गाडी लागलेली आहे, जाऊया. गर्दी बघा केवढी आहे. बसले बाई एकदाचे, हवा छान सुटले. सगळे पेशंट आहेत.
झोपलोय आणि फोन केलाय.
झाली नाही.
अनु
आणि घेऊन आलो, तुला घेऊन येतो म्हणून सांगून आलो ते.
<laughs> आता आम्ही कुठे जाऊ?
ते कुठलं हॉटेल ना.
आम्ही दोघी पण आलोय दातांच्या ट्रीटमेंटसाठी. तुझं काय झालंय?
हो, दात दुखवलाय माझा.
दात काढणार म्हणजे फार बाद झाले का?
हम्म, किडले.
माझी बी बा अशी किडले, दुखत नाही. ते करून गेले. लय गर्दी आहे इथं, लय गर्दी आहे.
माझी बी दुःख दुखते ना खरं.
आठ साडेआठ वाजणार बोलले ते डॉक्टर.
साडेआठला ये.
हे हनुमान मंदिर आहे इथं आणि हनुमानांचा पुतळा खूप वर्ष जुना आहे. आणि आमचे भाऊजी घेऊन आले तिथं नाश्ता करायला. सांगा हो, मिरचीचं रेट सांगा. या काश्मीरी ना? या काश्मीरी तीनशे ऐंशी. आणि ह्या हां आणि ह्या बॅडगी ना?
चॅनल आहे त्यांचं gruhini Darpan.
ब्लॉग चॅनल आहे, ब्लॉग. ह्या कशा म्हटला? दोनशे वीस. आणि हे दुकान आहे belgundiमध्ये. कुठं नाव आहे दुकानचं? बालाजी इलेक्ट्रॉनिक्स काय? हां हां. कुणाला हव्या असतील तर घेऊ शकता येऊन. आणि हे दुकानदार आमचे नवीन सबस्क्रायबर आहेत. Thank you बरं का, thank you thank you. मंडळी, आम्ही काळोखामध्ये दिसतोय का? जरा जरा दिसत असेल. चला तर आम्ही आता घरी चाललोय आणि आमच्या भारतीची दाढ काढलेली आहे आणि माझं रूट कॅनल सांगितलंय आणि एक कॅप बसवणार आहे. तर आम्ही दातांचा असा गड्डा घालून आलोय, तरी पण भारतीचे दात सगळे चांगले आहेत, माझेच खराब झाले. चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय, गुड नाईट सगळ्यांना. आणि हे आहेत आमचे भाऊजी, अगदी सेफली आम्हाला नेतायत म्हणून आम्ही बसलोय. अनु आलो, आमची अनु आली मावशीला.
मावशीला मावशीला.
आणि हे आमचं बबड जंप. आणि या मुंबई आ कोल्हापूरच काय उसनास परत मुंबई नाही, कोल्हापूर झालं नाही, मुंबईच काय नाहीस.
हम्म.
अगं माझं बच्चा मोठं झालं रे. हा मोठं झालं रे, दादा दादू बरोबर. आणि हे आमचं अनुप ग्र. हाय कर सगळ्यांना, हाय कर. चला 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 चला. तर मंडळी, ह्या आहेत आमच्या काजू, अनुंच्या बागेतल्या काजू ना. अनु, तुमच्या बागेतल्या ना?
ती परीक्षा नंतर दो दोन महिने सुट्टी.
हां. अरे बापरे, मग आता कसा गेला तुला पेपर?
छान गेला.
छान लिहिलीस?
चार महिने सुट्टी.
अरे देवा देवा, लय सुट्टी आहे अनुला. आणि काजवाय तूच कोण जात आहे तुमच्या?
मिया.
तुला जातीस आहे?
आणि बाबा.
बाबा आणि तू जातीस आहे? <laughs> काय असतीस आहे का उगाचच?
इस्ते.
हा?
इस्ते.
आणि मग तुला सगळी लोक रील बनवू म्हणल्यात नाही तुमच्या आईचं चॅनल करून, अनुचे रील बनवा. हो अनु, मग तू डान्स करणार, असं काय काय तुझा अभ्यास दाखवणार दाखवणार. हा छोटू भैया, आणि तू एक रील कर. हा हा आम्ही की नाही आता तू शनिवारी करूया, शनिवारी सुट्टी आहे ना तुला, करूया आपण. हा ओके, डन डन. हे आमचे आलेले आहेत बंधू. आणि आम्ही गेलो ना आत्ताच्या दवाखान्यात. अरे तिथेच किती वाजले माहिती आहे, लय उशीर झाला. केव्हा आलेस?
झालं.